नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक जबरदस्त अपडेट पाहणार आहोत, माहिती पाहणार आहोत, नवीन जी योजना आहे त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ मर्यादित जी काही योजना आहे, महात्मा फुले कर्ज योजना आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुमचं जर एखादा नवीन उद्योग असेल किंवा तुम्ही नवीन तुम्हाला उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्हाला आर्थिक मदत हवी आहे, त्यासाठी तुम्हाला बँकेमार्फत आर्थिक मदत किंवा महामंडळातर्फे तुम्हाला जर आर्थिक मदत पाहिजे असेल तर ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. जी काही योजना आहे, जी कर्ज योजना आहे, तुम्हाला पाच लाखापर्यंत इथे कर्ज मिळू शकतं, याबद्दल सविस्तर माहिती असणार आहे. सो कोणतेही पार्ट मिस करू नका, संपूर्ण संपूर्ण माहिती या व्हिडिओतून आपण पाहून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती दररोज वेगवेगळे जॉब अपडेट्स व जे नवीन आलेली योजना असतात या संदर्भात सविस्तर माहिती असते. सो नक्कीच पहिल्यांदा.